न्यूज टाइम मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. संत तुकाराम महाराजांचा तीनशे चाळीसवा पालखी सोहळा देहूनगरीत उत्साहात साजरा. पालखीसोबत लाखो वारकरी पंढरपूरकडे मार्गस्थ. संत तुकाराम महाराजांचा तीनशे चाळीसवा पालखी सोहळा मोठ्या उत्साहात आणि आनंदात पार पडत आहे. इनामदार वाड्यातून संत तुकाराम महाराजांची पालखी आज पंढरपूरकडे मार्गस्थ झाली. विठू नामाचा जयघोष करत लाखो वारकऱ्यांनी टाळ मृदुंगाच्या आवाजावर ठेका धरत आपले एक एक पाऊल पंढरपूरच्या दिशेने पुढे टाकले. सकाळपासूनच सुरू असलेल्या मुसळधार पावसाच्या सरी अंगावर घेत लाखो वारकरी संत तुकाराम महाराजांच्या पालखीसोबत पंढरपूरकडे मार्गस्थ झाले. दरम्यान देहूरोड कॅन्टोन्मेंट बोर्ड तसेच शहरातील विविध सामाजिक संघटना यांच्याकडून वारकऱ्यांना अन्नदान, फळ वाटप तसेच कॅन्टोन्मेंट बोर्डाकडून मोफत औषधोपचार ही सेवा देण्यात आली. यंदाचा हा तीनशे चाळीसवा पालखी सोहळा याचे देही याचे डोळा पाहण्यासाठी देवरोडकरांनीही मोठी गर्दी केली होती. यावेळी अनुचित प्रकार घडू नये यासाठी देहूरोड पोलिसांनी देखील चोख असा पोलीस बंदोबस्त ठेवलेला होता. सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास तुकाराम महाराजांची पालखी देहूरोड येथील मुख्य कमानीजवळ येताच जमलेल्या भाविकांनी एकच तुकाराम महाराजांच्या तसेच पांडुरंगाच्या नामाचा जयघोष केला.
बोर्डाकडनं जे आपली संत तुकाराम महाराजची पालखी आहे त्या पालखी जे वारकरी आहे त्यांना मोफत वैद्यकीय सुविधा देण्यात आली. त्यामध्ये मेडिसिन वाटप, त्यानंतर त्यांच्या पायास मालिश वगैरे किंवा प्रथमोपचार पेटीची वाटप, त्यांना काही केळी वगैरे वाटप असं करण्यात आलेले आहे. ही सेवा आम्ही गेल्या सातत्याने दरवर्षीप्रमाणे करत आलेलो आहे. सेवा सेवेचा एक वेगळाच आनंद आम्हाला प्राप्त होतोय.
कसं असतं की भाविक भक्तगण लांब लांबून आलेले असतात, त्यांची सेवा करणं हे आपलं कर्तव्य आहे. जसं त्यांनी आपल्या देहू रोड जसं बोलले जातो की देहू हे संत तुकारामाचं निवासस्थान आहे, म्हणजे एक पवित्र स्थान आहे. त्या पवित्र स्थानाला पूजायला लाखो लोक येतात लांब लांबून, त्यांची सेवा करण्यासाठी आपण तत्पर राहिले तर ते मनो इच्छा पूर्ण होती त्या वेळेला, असं बोलतात लोक. तर आपण पण एक लोकांची सेवा भाव केली, लोकांना एक मदत केली. बघा, आनंद म्हटलं तर भरपूर आनंद मिळाला आहे, एवढा आनंद मिळाला की ते विचारता हे नाहीये.